Hi, hello everyone, good morning, welcome back to my channel. तर हा मॉर्निंगचा व्ह्यू आहे आमच्या इथून, असं दिसते बाल्कनीमधून. आणि सकाळी सकाळी पाऊस पडत होता, तुम्ही बघू शकता. आणि तिकडे मस्तपैकी पहाडीचं व्ह्यू तर इतकं छान दिसत आहे, पण हे व्हिडिओमध्ये तेवढं क्लिअर नाही दिसत आहे. आणि याच्या आधी जो व्लॉग जिथे एंड केला ना, तिथूनच हे व्लॉग स्टार्ट केलं, कारण ते व्लॉग लांब होत होतं, तर मग याला दोन पार्ट केले. खूप लांब व्हिडिओ ना एडिट करून टाकायला मला जरा त्रास होते, त्याच्यामुळे मी छोटे छोटेच बनवते. मग इथे थोडा वेळ आता बसले होते मी आणि <laughs> रुजुलसोबत थोडी मस्ती केली. त्यानंतर इथे भाजी आपली शिजलेलीच आहे, तर यामध्ये मी कोथिंबीर टाकून देते आणि मस्त झाली होती भाजी, खूप छान. आणि खूप दिवसांनी खाल्ली तर ती खूपच छान वाटत होती. तर रेसिपी याच्या आधीच्या व्लॉगमध्ये शेअर केली आहे, तर तिथे जाऊन नक्की बघा तुम्हाला जर बघायची असेल तर. त्यानंतर इथे मी आता आंघोळ वगैरे करून आली, कारण भाजी वगैरे झाली. त्यानंतर मी आंघोळ करायला चालली गेली होती, बाकीचे सगळे कामं आवरून. आणि इथे आता मस्तपैकी फ्रेश होऊन आली. तर इथे आता सगळ्यात आधी ब्रेकफास्ट, कारण भूक लागलेली होती. तर इथे मस्तपैकी आता शेक बनवून घेते आणि हे माझी आंघोळ करून यायची वाटच बघत होते शेक बनवायसाठी, कारण रुजुलला पकडून होते. तर मी म्हटलं मी पटकन आंघोळ करून येते आणि मग बनवते. तर इथे मी आता सगळ्यात आधी शेक बनवून घेते आणि आम्ही आपला ब्रेकफास्ट करून घेतो, कारण जास्ती वेळ झालं ना की भूक लागायला लागते खूप जोरात. तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी हे घेऊन घेते. आज तसं थोडं लेटच झालं होतं ब्रेकफास्ट करायला. आणि इथे आता आपला मस्तपैकी शेक बनवून रेडी आहे. तर मस्त आम्ही दोघं आता शेक एन्जॉय करतो आणि रुजूल आमच्याकडे बघून तोंडाला पाणी सोडणार आहे. आणि त्यानंतर इथे आता यांचं टिफिन पण पॅक करून घेते मी, कारण मग मला रुजूलला पकडायचं आहे, हे यांना तयारी करायची आहे. त्यामुळे हे म्हटलं मी माझी सगळी कामं म्हणजे पहिले करून घेते, म्हणजे मग मी मोकळी. तर रुजूलला मग मी घेऊन घेईन, कारण त्याला भूक पण लागली आहे, तर तो माझी वाटच बघतोय तिकडे. तर इथे आता मी पटापट यांचं टिफिन पॅक करून ठेवून देते तिकडे डायनिंग टेबलवर नेऊन, आणि हे जातात फ्रेश व्हायला. आणि मग मी घेते रुजूलला आणि त्याला आधी दूध वगैरे देते. त्यासोबत मी आपलं शेक पण जे बनवून ठेवलं आहे ते पिऊन घेतलं होतं. यांचं तिथे ठेवलेला ग्लास तुम्हाला दिसत असेल. आणि त्याचसोबत रुजूलला सकाळ खूप वेळानंतर पकडले की तो खूप खुश होते. आणि मग इथे आता त्याला बसून मस्तपैकी दूध देऊन देते आणि हे पण तिकडे रेडी व्हायला गेले तर हे रेडी होऊन जातात. आणि मग त्यानंतर हे आंघोळ वगैरे करून झाली की मस्तपैकी पूजा करून घेतात, कारण मला पूजा करायला टाईमच नसते, त्याच्यामुळे हेच करतात डेलीची पूजा. आधी पण हेच करायचे, आता हेच करतात. जेव्हा कधी यांना वेळ नसला तेव्हाच मी करते. आणि इथे मस्तपैकी अजून मी बाहेर आले होते, कारण पाऊस थांबलेला होता पण मोसम खूप छान होता. आणि इथे आमच्या इकडे शेती आहे, तर ती तर इतकी सुंदर दिसते पाऊस पडल्यावर. तर मग इथे मी ना रुजूलला पण घेऊन आली होती थोडी बाहेर. मी म्हटलं मस्त मोसम आहे बाहेर, तर चला याला पण घेऊन चलते.
आणि याची आंघोळ वगैरे व्हायचीच आहे, कारण हा आता थोडा वेळनं झोपणार त्याच्यामुळे. तर मी इकडे याच्या बॉटल बॉईल करायला ठेवल्या होत्या आणि त्याचसोबत तिकडे मशीनला कपडे पण लावले होते. तर ते जिकडे मी चेक करायला आली होती की मशीन बंद झाली की सुरू आहे, कारण ना मध्ये लाईट पण गेली होती त्याच्यामुळे. तर आता मी बघून घेते एकदा. तर मला वाटतं हे ड्राय होतात कपडे, मशीन बंद व्हायचीच आहे. आणि मग ते बघून आतमध्ये आले आणि इथे आधी मी आता गरम पाणी करायला ठेवते, कारण मला गरम पाणी पाहिजे होतं. आणि इथे रुजूल झोपलेला आहे, त्याला बोललेच रुजूल झोपणार आहे. तोपर्यंत मी आता हे बनवतच होते, तर रुजूल उठला आणि मग मस्त त्याला पकडलं, तर तो मस्त असा उठल्यावर चिपकून असते बराच वेळ. तर बघू शकता तुम्ही कसा मस्त बघतोय आणि एवढं लाड येते ना जेव्हा असा बघत असते व त्याची मस्ती. तर चला आता रुजूलला घेऊन जाते तिकडे आणि आंघोळ मालिश येते त्याची व्हायचीच आहे, ते सगळी करून घेते. मग इथे रुजूलचं आवरून घेतलं आणि उघाड झालं होतं तर कपड्यांचं स्टँड बाहेर ठेवून दिला, कारण ना घरामध्ये ठेवून ठेवून कपड्या वेगळेच वास येतात त्यामुळे. आणि मग इथे आता हा फ्रेश झाला होता तर याला थोडं चारून घेते आणि हा व्हिडिओला इथेच एंड करते. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण मला <laughs> माझं चॅनल ग्रो करायचं आहे. तर चला भेटू नंतर, बाय.